dhananjay mundeंना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेणं हा आमचा आत्मघातकी प्लॅन होता, असं वक्तव्य jayant patil यांनी केलंय. ते Beed मध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. भाजप आणि आर एस एसनं dhananjay munde यांना पाठवून अजित पवारांना फोडण्याचा प्लॅन आखला होता का, या पत्रकारांच्या प्रश्नावर उत्तर देताना jayant patil यांनी हे वक्तव्य केलंय. तसंच gopinath mundeंनी सध्याच्या भाजपा नेत्यांसारखं राजकारण केलं नाही, असंही jayant patil यांनी म्हटलंय.
dhananjay munde हे राष्ट्रवादीत आले, ते तो काही प्लॅन होता का की अजितदादाला तिकडे घेऊन जाण्यासाठीच ते इकडे घुसले होते, असं काही होतं का? नाही, पुढचा.
gopinath munde साहेबांनी असं काही सध्या जे भारतीय जनता पक्ष राजकारण करतोय तसं कधी राजकारण केलं नाही gopinath mundeंनी. त्यामुळे मला वाटत नाही की तो प्लॅन होता, तो आमचाच आत्मघातकी प्लॅन होता.